नमस्कार सेवकताईनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यमिक चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आपल्याला दरमहा हा आपला E C C day म्हणजेच आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिन हा साजरा करायचा आहे. तर सप्टेंबर महिन्यामध्ये तो कसा घ्यायचा आणि कोणता कार्यक्रम घ्यायचा त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सप्टेंबर महिन्याचा विषय बघा, मुलांसाठी घरगुती खेळणी व खेळणीतून शिकवण. तर आपल्याला ठिकाण हे आपल्या सोयीचे निवडायचे आहे. जर पालकांचं घर असेल तर पालकाचं किंवा अंगणवाडी क्षेत्र हे घ्यायचं. त्यानंतर बघा, घरातील अनुपयोगी टाकाऊ वस्तू वाप वापर खेळणी बनवण्यास प्रोत्साहन देणे आणि खेळणे, मुलांचा विकासात खेळणीचे महत्त्व पटवून देणे. त्यानंतर साहित्य आपण इथं बघू शकतात, जसे जुने कापड, शिंप्याकडून टाकाऊ कापड, चिंध्या, मोजे, पपेटसाठी कागद, काड्या, भिजवलेले माती किंवा कणिक, रिकामी खोकी, बॉक्स जसे टूथपेस्ट, साबण डबा, रंगीत पेन्सिल, कटर, कात्री, सुई, धागा इत्यादी वस्तू आपल्याला ह्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर नेहमीप्रमाणे पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची. सत्रापूर्वी पालकांच्या घरी वापरात नसलेले बघा, वापरात नसलेले वर दिलेल्या वस्तू आणायला सांगायचे आहे. सत्राची वेळ, दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगायचे. नेहमीप्रमाणे आपली पूर्वतयारी ही करून ठेवायची. त्यानंतर स्वागतासाठी प्रथम अंगणवाडी सेविके यांनी पालकांचे स्वागत करायचे. एकमेकांची ओळख करण्यासाठी एखादा खेळ किंवा गाणी ही घ्यायची आहे. त्यानंतर पालकांचे आपल्याला चार गट करून घ्यायचे. त्यानंतर सत्राची सुरुवात नेहमीप्रमाणे आपल्याला करून घ्यायची आहे. खेळण्यातून लहान स्नायू आणि मोठ्या स्नायूंचा विकास कसा होतो ते समजून सांगायचे आहे. बौद्धिक विकास, मुलांच्या विकासात खेळण्याचे महत्त्व समजावून सांगणे, घरी असलेल्या वाप वस्तूंचा वापर करून कमी किंवा विना खर्चाची खेळणी कशी तयार करता येईल ते आज आपण बघूया असे सांगून पालकाकडून खाली खेळणी ही बनवून घ्यायची. तर प्रथम पालकांचे आपल्याला चार गट बनवून घ्यायचे. प्रत्येक गटाला खालीलप्रमाणे साहित्य देऊन साहित्यापासून खेळणी बनवण्यास सांगायची. प्रत्येक गटामध्ये खेळणी बनवण्याची प्रक्रिया ही समजावून सांगावे व पालकांना खेळणी बनवण्यास मदत करायची. त्यानंतर पहिला गट बनवायचा आहे, त्यांना आपल्याला कापडी चेंडू बनवण्यास सांगायचे. तर कापडी चेंडू बनवण्यासाठी साहित्य जुने वापरात नसलेले कपडे किंवा शिंपीकडून आणलेले टाकाऊ कापडाचे चिंधे घ्यायचे. खेळणी बनवण्याची कृती, कापड चिंध्या गोल आकारात बांधून चेंडू तयार करून घ्यायचा आहे. तर एकमेकांकडे चेंडू फेकून चेंडू बादली टाकणे अशा प्रकारचे खेळ घरात मुलांसाठी खेळता येईल असे पालकांना आपल्याला सांगायचे. दुसरा गट आहे कागदापासून स्टिक पपेट बनवणे. तर साहित्य आहे पपेटसाठी कागद किंवा काड्या, रंगीत पेन्सिल, कात्री. खेळणी बनवण्यासाठी कृ कृती बघा, वेगवेगळ्या प्रकारचे जे प्राणी किंवा बाहुले आहे त्यांचा चेहऱ्याचा आकार आहे आपल्याला कागदावर काढून घ्यायचा आहे आणि ते कापून आपल्याला काळीवर लावून घ्यायचे किंवा आपल्या हाताचा वापर करून देखील आपण तो पपेट हा बनवू शकतो. तर तिसऱ्या गटाला आपल्याला चिकट मातीपासून खेळणी बनवण्यास सांगायचं आहे. तर मातीऐवजी आपण कणिक वापरू शकतो. तर साहित्य बघा, आपल्याला माती कणकेसारखं मऊ मळून घ्यायचं आहे किंवा भिजवलेले कणिक खेळ खेळणी बनवण्याची कृती, भिजलेल्या माती कणकीपासून विविध आकाराची खेळणी जसे भांडी, प्राणी, पक्षी, घरे, वाहतूक साधन इत्यादी बनवून घ्यायचे. घरामध्ये रंग, हळद, कुंकू, विटांचं असेल तर तो रंगासाठी वापर करून घ्यायचे आणि त्याला आकर्षक बनवायचे. खेळ बनवलेल्या खेळणी बाहुली घरात मुलांना खेळण्यास देता येईल आणि प्राणी पक्षी ह्यांची माहिती देता येईल असे पालकांना सांगायचे. चौथा गट आपल्याला रिकामे खोक्यापासून खेळणी बनवायची. साहित्य रिकामे आपल्याला बॉक्स घ्यायचे, जसे टूथपेस्ट, साबणाचे डबे, रंगीत पेन्सिल, कटर, कागद. तर कृती आहे रिकाम्या खोक्याच्या पट्ट्यांपासून वेगवेगळ्या आकार, त्रिकोण, चौकोन, गोल, पान, फुलं असं ते कापून घ्यायचे. मुलांना आकार ओळख सारखे आकार शोधून आकार वेगळे करणे किंवा पाणी, फुलं शोधून काढणे असे वेगवेगळे खेळता येते. तसेच बाहुली, घर, बोगदा इत्यादी खेळणी बनवता येईल असे पालकांना सांगायचे. तर वे वरीलप्रमाणे खेळणी बनवल्यानंतर सा यासारखे अजून कोणती खेळणी बनवता येईल का याबाबत पालकांशी चर्चा करायचे. तसेच खालीलप्रमाणे प्रमाणे घरी करता येईल खेळणीबाबत सूचना द्यायची आहे. जुने मोजे काप कपड्यापासून बाहुली बनवणे, कागदाची खेळ डबे असे अनेक विषयावर आपण चर्चा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे समारोप करून घ्यायचे आहे. उपक्रम सहभाग झाल्याबद्दल पालकांचे अभिनंदन करून घ्यायचे आहे. आता पालकांना नेहमीप्रमाणे तो तीन दोन एक हा उपक्रम खालीलप्रमाणे घ्यावा. त्यानंतर बघा पालकांना विचारायचे आहे, आज आपण कोणत्या तीन गोष्टी शिकलो, आपल्या घरी मुलासोबत दोन गोष्टी कोणती करणार आहे आणि एक गोष्ट आपण इतर पालकांना सांगणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. कार्यक्रम घेतल्यानंतर आपण तो गुगल फॉर्मेट कशा प्रकारे भरायचे ते आपण उद्या जाणून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण E C C D विषयी जाणून घेतलेले आहे आणि तुम्ही ते इतरांपर्यंत शेअर करायचे. तर आम्ही आमच्या अंगणवाडीतील E C C डेसाठी कोणत्या प्रकारचे साहित्य हे बनवलं आहे ते आपण आता थोडक्यात बघणार आहोत. तर हे बघा, आम्ही आमच्या मुलांसाठी ही मातीची खेळणी बनवून घेतलेली आहे. तर मातीची खेळणी बनवल्यानंतर मुलं कोणत्या प्रकारे अंगणवाडीमध्ये बाहुली घर खेळतात किंवा भांडी भांडी खेळतात ते आपल्याला नक्कीच त्याचा आनंद मिळणार आहे. त्यानंतर आपण इथं बघू शकतो, आम्ही जे कप असतात चहाचे कप, त्याच्यापासून हा जो बेडू बनवला आहे तर त्याच्या जी जीभ आहे तर त्या जिभेच्या ठिकाणी आम्ही तिथं पूर्ण ए बी सी डी ही टाकून घेतली. त्यानंतर हे बघा, जे टाकाऊ क पेपर असतात त्याचे आम्ही कटिंग करून इथं इंद्रधनुष्य बनवून घेतले आहे. त्यानंतर हे आहे तर बारा महिन्याची नावं अशा प्रकारे बनवून घेतले आहे. त्यानंतर आपण ह्या साईडला बघू शकतो, तर इथं आम्ही एक लग्न सोहळ्यासाठी बघा इथं बाहुल्या बनवून घेतलं आहे की कशा प्रकारे ते आपण त्या मुलांना शिकवू शकतो. तर अशा प्रकारे आपण देखील साहित्य हे बनवून घ्यायचे. तर ह्या वेळेच्या माध्यमातून मी जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की आपल्याला E C C डेमध्ये कशा प्रकारे साहित्य हे बनवता येऊ शकतो आणि ते नेहमी आपल्या अंगणवाडीत देखील कामात येऊ शकतात. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर कराल अशी मी आशा करते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.